नमस्कार मित्रांनो, आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या आधी फटाके फोडायला सुरुवात झाली तर अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार बाबाजी दुराणी यांनी घरवापसी झाली. तर शरद पवार यांच्या उपस्थितीत दुराणी यांचा पक्षप्रवेश झाला. कुछ तो मजबूरी रही होगी, यूं कोई बेवफा नहीं होता, तुम मेरे जिंदगी हो ये सच है, असं म्हणत दुराणी यांनी अजितदादांसोबत जाण्याचं कारण सांगितलं. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळावा पार पडले. तर या मेळाव्यामध्ये बाबाजी दुराणी यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. तर शरद पवार आणि राजू टोपे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. सबेरा का भूला शाम को वापस आए तो उसे भूला नहीं कहते, कुछ तो मजबूरियां रही होगी, कोई ऐसा बेवफा नहीं होता, असं म्हणत त्यांनी कारण सांगितले. तर माझी मजबुरी नव्हती, मी शरद पवार यांच्यासोबत 1985 पासून आहे. तर राष्ट्रवादीची ताकद परभणीमध्ये मोठी आहे. पक्षफुटीनंतर 2 महिने होतो, त्यानंतर त्यांच्याकडे गेलो, पण मला शून्य व्हायचे नव्हते म्हणून साहेब मी तुमच्याकडे आलो. माझी इच्छा आहे की साहेब सत्ता परिवर्तन होईपर्यंत राहा. माझ्या आयुष्यात जे काही मिळाले ते साहेबांमुळे आहे. मला कधी कधी असं वाटत होते की असा मी निर्णय का घेतला, असं म्हणत दुराणी यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी केली. तर पक्षप्रवेश होताना कोणीतरी म्हटलं की सर्वांना पुन्हा घेऊ नका, पण मला माहिती आहे आंब्यातल्या अडीतला एकच आंबा खराब असतो, तो सर्वांना खराब करतो. त्यामुळे अडी खराब होणार नाही याची मी खबरदारी घेऊन लोकसभेनंतर मला चित्र दिसले, लोकांना परिवर्तन व्हावे होते असं देखील त्यांनी म्हटले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.